आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोपरायटर गायकवाड बंधू, विटा.
वैभव दादा पाटील युवा शक्ती आयोजित वैभव पर्व दहीहंडी दोन हजार चोवीस. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा शहर स्वच्छ आणि सुवर्णनगरी म्हणून परिचित विटा शहरात वैभवदादा पाटील युवा शक्ती मंचाच्या वतीने भव्य वैभव पर्व असा दहीहंडी उत्सवाचे दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले असून गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता विट्यातील मायणी रोडवरील आदर्श महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजन. या उत्सवात प्रमुख आकर्षक सिने अभिनेत्री सबसे हटके मयुरी के झटके मयुरी उत्तेकर, त्यांच्यासोबत सुप्रसिद्ध रील स्टार्स सायली वाघमारे यांच्या साथीला मुंबई येथील प्रसिद्ध डान्स ग्रुप असून सहभागी गोविंदा पथके आपला थरारा दाखवणार आहेत. यामध्ये मानाची दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख बक्षीस एक लाख नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयाचे असणार आहे. दहीहंडी हा खेळ मराठी संस्कृतीतील अतिशय लोकप्रिय खेळ आहे. कृष्ण जन्माष्टमीपासून महाराष्ट्रभर दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. त्याचेच औचित्य साधून विट्यातील वैभवदादा पाटील युवा शक्तीने वैभव पर्व दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले आहे. तरी या मराठी अतिशय लोकप्रिय दहीहंडी खेळामध्ये सर्व तरुण बालगोपालांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आयोजकांनी आवाहन केले आहे. यामध्ये महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्थेचेही आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व खानापूर मतदारसंघातील जनतेने या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन वैभवदादा पाटील युवा शक्तीच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी अनिल लोखंडे, स्टार वन न्यूज वर्तमान.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.